Hi, welcome to my new ब्लॉगमध्ये. तर बघा, आजच्या ब्लॉगमध्ये ना आई आणि पप्पा येणार आहेत मुंबईला. आलेत ते, 2 दिवस झालं आलेत ते. तर दहिसरला आईंची बहीण राहते, सचिनच्या मावशी, तर त्यांच्याकडे होत्या. तिथून त्या तानाजी भाऊंकडे पण गेल्या होत्या दिव्याला. तर तिथून त्या आमच्याकडे येत आहेत आज. तर तानाजी भाऊ आणि ते सगळेजण आमच्याकडे येत आहेत आज. तर आता मी त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवते. पिऊला पण मी सकाळी 10:30ला स्कूलला सोडलं आणि आता शंभू आणि मी बघा घरात आहेत दोघेजणं. तर बघा, शंभू पण खेळतोय आता भांडी पण त्याचं खेळणं चालू आहे शंभूचं पण. त्याला पिऊ घरात नसली की काही करमत नाही त्याला खेळायला, एकट्याला नाही करमत. तो एकटा असा खेळत असतो, मग थोडासा चिडचिड करतो, थोडंसं खेळतो. त्याचं चालू असतं ती येऊपर्यंत 1 वाजेपर्यंत. शंभू, ए शंभू, काय दीदी स्कूलला गेली तुझी? स्कूलला गेली दीदी? आणि इकडे बघा, मी पण आता इकडे कुकर लावलं आहे आता. डाळ भात बनवते मी पण आता. आणि काही मंडेचं नॉनव्हेज वगैरे खात नाहीत पप्पा पण, म्हणून मग आता साधं जेवण बनवणार आहे मी त्यांच्यासाठी. आता कुकर लावला आहे, तर चपाती वगैरे बनवायची आहे. शंभू पण खेळतोय आणि सचिन पण 1 वाजता आता पिऊला घेऊन येतील स्कूलमधून तिला पण. आता आई पप्पा पण येतील तोपर्यंत सगळेजणच.
बोल बोल. हा.
काय शंभू, काय?
काय मग ताई, काय चाललंय तुझं?
आपलं बाळ.
चपात्या चालू आहेत बनवायला.
तुला
हा?
चपाती बनवते.
चपात्या?
झालं बनवून आता.
ओके.
सर्दी सगळ्याला. शंभो.
ते बघ, आता चहा पण उकळलाय छान. आता चहा देते सर्वांना मी. सगळेजण बघा तिथे बसलेत असे सगळेजण. बघा, असे बसलेत सगळेजण.
काय करायचंय काय माहिती आता.
तर बघा, आता सगळेजण आलेत घरी. आई पप्पा आले, तनिषा पण आली, तनिषा पण आली, पिकू आणि भाऊ पण आलेत बघा. शंभू बघा, आईने घेतले त्याला. इकडं सचिन आणि पिऊ बसलेत बघा सगळेजण. आता आम्ही सगळेजण बसलोत असे. आता जेवण वगैरे करणार आता सगळेजण. आता चहा बनवलाय, तर चहा देते सर्वांना.
जेवण वगैरे स्पेशल काय नॉनव्हेज वगैरे बनवू नको, कालच मास सगळे शिल्लक ठेवलेत.
नाही, जेवण नाही, साधं बनवले
मच्छी वगैरे फिश वगैरे बनवली होती.
अरे त्या बाळ्याने किती जेवाय बनवलं
व्हेजवालं.
आणि ते
होतं.
कोण?
बाळ्या आपला जुना आप्पाचा
कलव्याला गेले तिकडं पण नॉनव्हेज, दहिसरला गेले तिकडं
अच्छा,
तो
नॉनव्हेज,
तिकडे गेलता तुम्ही?
कलव्याला तानाजीपासून दोन ठेसला.
फक्त नॉनव्हेज नॉनव्हेज चालू आहे. रेल्वे स्टेशन
तिथं राहायला आला ती.
हा,
हा
पाहिलं
स्टेशनच्या जवळच आहे.
आता काय सोमवार असल्यामुळे कोणी खात नाही नॉनव्हेज,
पहिला प्यायला होता टिटवाळ्याला.
त्यांनी दोघाला कपडे, जेवाय बोकडाचं मटण, ते कटला मासा तळाय ओलं बोंबील आणाय गेलता.
त्याच्यामुळे मी व्हेजच जेवण बनवले. तर चला आता आपण चहा वगैरे करू. आता चहा झालाय माझा पण, मम्मी चहा देते आता सर्वांना.
ताईंच्या घरी.
बोला.
तर मित्रांनो तुम्ही पण या चहा वगैरे प्यायला दीपाली वहिनींकडे.
हॅलो, हा
दीपाली ताईंकडे. शांत आहे, मस्त आहे.
शांत आहे का? भांडण करते आमच्या पोरासोबत.
मामीला सकाळी मारलं तिला, मामीलाच उलट मारलं.
ते बघा आता सर्वांना चहा दिलाय, सगळेजण चहा पितात. तिकडं पिकू खेळती. पिऊने पण थंड बॉटल आणली, कसली माझाची आणली ती पिती. बाकी सगळेजण चहा पित आहेत इकडं. तर बघा आता सगळेजण बसले जेवायला. जेवणात बघा मी आता चपाती आणि पिवळा बटाटा, श्रीखंड आणि डाळ भात बनवलाय. तर भाऊ चला बसा तुम्ही पण जेवायला. आता घ्या जेवण करून सगळेजण पटपट आता.
मी नसतो खात मी. नाही, मला डाळ भात आवडतं. मग मी नाही खाणार. ही खाल्ल्यावर गार्डनला नाही नेणार मग तुला. डाळ भात खाल्ल्यावर नेणार, चालेल ना?
दिदे खाली बस.
तर बघा आता सगळे बसले जेवायला. आणि इकडे बघा शंभू आणि पिकू पण दोघं जण खेळतायत आता मस्तपैकी, ते पण सगळेजण. आणि इकडे जेवतायत आता सर्वजण. आणि तुम्ही पण या जेवायला, आम्ही सगळे पण बसलो जेवायला. चला आता आम्ही जेवण करतो सर्वजण आता. तर बघा आता संध्याकाळचे 5 वाजलेत. आता आम्ही सर्वजण गार्डनला चाललोत. पप्पा आणि शंभू पिऊ तिघेजण खाली गेलेत ते, आणि बाकी आम्ही सगळेजण अजून घरातच होतो. हे बघा आता आम्ही सर्वजण पण गार्डनला चाललो. चला आपण आता गार्डनला जाऊयात आता.
मुंबईवरून गाव.
हे बघा संत गाडगे बाबा उद्यान, ह्याला ना रॉ गार्डन पण म्हणतात. सेक्टर 21 मध्ये हे नेरूळला. तर चला आता आपण गेटच्या आतमध्ये आता एंट्री करूयात. तर हे बघा सचिनने आता तिकीट काढलेत आमच्या सर्वांचे, गार्डनचे तिकीट काढलेत बघा आता सगळ्यांचे.
किती रुपये?
आता आम्ही चाललोत गार्डनमध्ये. तर 10 रुपये आहेत बघा पर पर्सनला, 10 रुपये, 5 रुपये आहेत का, सॉरी पर पर्सनला 5 रुपये आहेत.
5 रुपये सर, 5 रुपये.
तर सचिनने बघा आमच्या सर्वांचे तिकीट्स काढलेत.
अपना अपना तिकीट अपने अपने पास रखो बा.
तर बघा आम्ही आता आतमध्ये आलो, तर आता तिकीट पण काढलं त्यांनी. आता सगळेजण आतमध्ये आलो. पिऊ तर गेली आतमध्ये. तुम्हाला आता दाखवते हे गार्डन कसं ते. आम्ही इथं एक पिऊ शंभू दोघे नव्हते त्यावेळेस आम्ही आलो होतो. 3-4 वर्ष झाले आम्ही ह्या गार्डनला आलेलो, त्याच्यानंतर काही परत आलोच नाहीत.
दीदी कुठे?
बरीच वर्ष झाले ह्या गार्डनला आम्ही आलेलो. तर दाखवते आता गार्डनमध्ये भरपूर काही चेंज पण झालेला असेल.
का वाजते का इकडे टोक कुठे गेली?
आणि पिऊ तर फर्स्ट टाइमच या गार्डनमध्ये आली, पण ती गार्डनमध्ये पळत सुटली.
हे बघा, हे खुले रंगमंच म्हणून नाव आहे ह्या इथल्या स्पेसला. ते बघा, हे असं आहे पूर्ण. इथे सगळे असं बसायला बनवलेलं आहे.
इकडे जा, इकडं इकडं.
हे बघा, हे असं,
नाही थांबलं.
हे बघा, हे असं गार्डन आहे पूर्ण. अजून पण आतमध्ये भरपूर आहे, तुम्हाला मी दाखवते आता.
ये ये.
हे बघा, इथे कसे छान छान दगडात कोरलेले आहेत बघा ह्या मूर्त्या. बघा, किती छान आहेत हे.
दिदा इकडं. थांब थांब थांब.
तर हे बघा, असं गार्डन आहे, भरपूर मोठं गार्डन आहे हे. आणि बघा इथं किती गार्डनमध्ये म्हणजे किती हिरवंगार आहे सगळं, दिसायला पण किती छान आहे सगळं गार्डनमध्ये पण. एकदम मस्त आहे बघा सगळं गार्डन पण. आहेत पण इकडे बघा, सचिनने पण शंभूला तर त्या घसरगुंडीमध्ये झोपवलंय. शंभूला काय घसरगुंडी खेळता येत नाही, पण त्यांनी बघा तरी पण त्याला झोपवलं. हा बघा एकदम घरात असल्यासारखा एकदम बिंदास झोपलाय. बघ, त्याला वाटतं मी घरातच आहे, घरात असल्यासारखा आरामात झोपलाय मस्त बघा.
हा.
झोपवा झोपवा.
इथं खाली खाली पकडा.
ओ ते बघा, त्याला वाटतं घरातच आहे.
सोड. नाही येत इथपर्यंत नाही येत, तिथं थांबते ती.
हे बघा, पिकू पण येते आता. पिकूला छान जमतंय घसरगुंडी खेळायला.
हे रुक जा बेटा, रुक रुक.
पिऊ आली आता.
हो, पायावर चालू.
तिला आता सीसॉ खेळायचंय आता. तिचे पप्पा आणि ते खेळतायत बघा दोघं जण सीसॉ आता. इकडे बघा आता आई पण झोका खेळायला लागलेत आता. आई सगळ्या बॅग पण सांभाळतात आणि झोका पण खेळतायत बघा. तिकडे तनिषा खेळती झोका, इकडे आई खेळतायत, दोघी पण झोका खेळतायत मस्तपैकी. तिकडे पप्पा बसलेत शंभूला घेऊन आणि ह्यांचे हे दोघे दोघांचं घसरगुंडीत चाल.
तुटायचं ते.
<laughs> नाही तुटायचं नाही, ते लोखंडाचे पॅक आहे कड्या. हा नाही तुटत ते. तर बघा आई आणि पप्पा दोघे पण बसलेत पिऊला आणि शंभूला घेऊन.
वर्सेस पाणी.
पिऊ घाबरती बघा झोक्यावर बसायला. शंभू कसा बसला, शंभू शांत बसला एकदम. बघा ते दोघे पण झोका खेळत त्यांना.
दिदे, हाय कर, हाय कर.
हाय कर पिऊ, घाबरतीच आहे तर. सगळेजण आता डक खेळतायत. पिकू बघा किती छान बसली डकवरती.
बोंडीन की त्याला धरून फिरले बोंडीन की.
पिकू बसली, पिऊ बसली मस्तपैकी. शंभूला काय नाही जमत आहे, शंभू घाबरतोय. पिकू छान बसली, पिकू बघते मस्तपैकी सगळ्यांना.
ती किती छान बसली बघा पिकू पण. हे पिकू, काय काय
धरलंय तिने.
एवढे हाय कर. बघा पिऊ म्हणते आम्ही गावाला चाललो. ते डकवरून गावाला चालली आता. तर हे बघा आता पिऊ आणि सचिन दोघे जण झोका खेळतात तिथे. आता दोघांचं चाललंय, झोका खेळतात बघा दोघे पण. हे बघा सचिन झोका खेळतायत. इकडे पिऊ अजून छोट्या झोक्यावर गेली बघा ती, तिला छोटे छोटंच आवडतं सगळं. हे बघ तिथे किती भारी शिड्या बनवल्यात साईडने, दगडांसाठी दगडांचं बनवलं बघा, किती मस्त आहे इकडं. छान आहे एकदम मस्त गार्डन आहे बघा इकडे. आम्ही एकदाच आलो होतो इथे, त्यानंतर आत्ता आलो होतो आम्ही. बरेच दिवस झालं, म्हणजे सॉरी बरेच वर्ष झालं आम्ही आलो नाही तिकडे. बघा चाफ्याचे फुलं असे कसे पडलेत सगळे सुकून. चाफ्याचं झाड आहे, पांढरा चाफा आहे हा. मी पांढरा चाफा एक पाहिला होता आणि दुसरा तर तो पिवळावाला एक पाहिलेला आहे आणि दुसरा तो एक गुलाबीवाला. आणि हा बघा असा पांढरा चाफा आहे हा.
तिथे हरिण. हे बघा, या गार्डनचं नाव आहे बघा रो गार्डन. नेरूळ स्टेशनच्या, नवी मुंबई नेरूळ स्टेशनच्या बाजूला बघा मित्रांनो हे गार्डन. खूप मोठं गार्डन आहे मित्रांनो हे. बघा मित्रांनो, शंभू बघा कसा बसलाय एकटाच खाली.
शंभू शंभू शंभू.
मस्त बसलाय बघा. शंभू शंभू शंभू. बघा, हे बघा मित्रांनो, पिकू आणि शंभू बसलेत बघा.
पिको पिको.
हरणे आले पाहिजे रे, असं तोंड करून बसा की हरणे पाहिजे त्याच्यात.
पिकीला हे होणार.
असं असं. शंभू शंभू.
उलटा
बघा माझ्या आईने त्याला वरती बसवले हरणावरती. हे बघा कसा हसायला लागला बघा मित्रांनो शंभू.
लय मजा वाटते बरं बसायला.
ए इथे इथे इथे.
त्याच्यापेक्षा हिला लय मजा वाटते बसायला.
दीपाली बघ ना.
ती बसती पॅक.
हा धरते.
दीपाली, त्याला घेऊन बघ असं.
हे बघा दीपाली उभा राहिली बघा इथे हरणाच्या बाजूला.
हे बघा पिकू बघा बसली मित्रांनो.
शंभू किती छान रांगतोय, घरात पण रांगतो, गार्डनला पण आला तर छान रांगतो. ए
धर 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 जम्बो, बघ धरलं बघ आता.
हे बघा शंभूची आणि पिकूची भांडणं चालू आहेत दोघांची पण.
धर जम्बो.
ए घाण आहे तशीच पिकू.
शंभू धर. बघ शंभू धरतोय आता तिला.
आता बघा आम्ही सगळेजण निघालो होतो गार्डन या साईडचं झाले पूर्ण फिरून, आता आम्ही दुसऱ्या साईडला चाललो बघा. आता सगळेजण आम्ही. हे बघा मस्त कारंजे पण किती छान उडत आहेत बघा, फवारा त्याचा कारंजाचा पण गार्डनमध्ये मस्त छान वाटते ते पण. आता संध्याकाळचे 6 वाजलेत, थोडं थोडं अंधार पडायला लागलाय आता.
तांबडं मार.
बघा आता आम्ही सर्वजण चाललोत आता. हे बघा आई पप्पा तनिषा भाऊ सगळेजणच आहेत, आम्ही सगळेजण चाललोत सोबत. हे बघा हे असं सगळं बनवलेलं आहे इथे. बघा पिऊ उभी राहिली जाऊन तिथे, तिकडे खाली जायचं आपण त्या साईडला.
तर दोन भांडत आहे ना, चल मग काय भांडत.
सचिन आणि शंभू गेले दोघे जण. इकडे असे स्टॅच्यू बनवले त्या साईडला पण. बघा इथे धबधबा आहे. हे बघा इथे किती छान छान वेली इथे अशा सगळ्या अशा वेली पडल्यात बघा, किती छान दिसते. धबधबा आहे बघा इथे. बघा किती छान वॉटरफॉल इकडे मस्त. बघ छोटाच आहे पण छान आहे धबधबा पाहण्यासारखा आहे. बघा कसं वरतून आहे. बघा तिथं एक साईडला बघा इथे आता तुम्हाला झूम करून दाखवते. बघा हे माकड पण बनवले त्यांनी दगडाचं बघा तिथे एक साईडला. असं छान धबधबा आहे बघा, असं लाईट वगैरे लावल्यात साईडने. हे बघा असं. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आता आम्ही सगळे आता गेटच्या बाहेर आता निघतोय, आता एक्झिट करतोय आम्ही आता गार्डनमधून. आता बराच वेळ गार्डन फिरलो आम्ही, 1 ते 1.5 तास झाला आम्ही गार्डन फिरत होतो.
तर बघा आता बाहेर आलोत आम्ही. आता आम्ही रिक्षाकडे चाललो. आता रिक्षा लावली तर सचिनने पार्किंगला तिकडे चाललो आता.
खूपच अंधार पडला.
तर बघा आता आम्ही नेरूळ स्टेशनला आलो आता इथे गार्डनमधून आता. तर बघा तनिषा, भाऊ आणि आई पप्पा सगळेजण आता दिव्याला चाललेत आता. तिथून ते पुढं आता कल्याणला जाणार आहेत. मग कल्याणला पण एक मावशी त्यांच्याकडे जाणार आहेत आणि मग तिथून उद्या मग सकाळी ते गावाला जाणार आहेत कोंडेजला. तर बघा आता पिऊ पण जरा रुसली आता, तिला वाईट वाटायला लागलं. तर ते चालले तर दुपारी आले होते आणि आता लगेच संध्याकाळी ते निघाले. पण ते आता सगळेजण ती आता थोडंसं रुसली आता. तर आम्ही इथून आता आम्ही सगळेजण, मी आणि सचिन, पिऊ, शंभम चौघेजण आता आम्ही घरी जाणार आहेत. आणि हे सगळेजण आता इथून लोकल पकडून दिव्याला जाणार आहेत. आणि तिथून
हे बघ, दिलं की आता.
बरं, तिला पप्पांनी पैसे दिलेत, तिने पण पप्पांना पैसे दिले.
हा का, तुला राहू दे, तुलाच राहू दे, तुला दिले, तुला दिले, तुला खायला दिले तर.
खाया तुला. खाय नव्हतं आणलं तुला खाऊ दे. पण असलं खाय आणून देऊ नका दीपालीला.
आई पप्पा सगळेजण चालले म्हणून आता पिऊ जरा रुसलेली आहे.
बाय बाय पिकडू.
तर ती काय जास्त हसत नाही पिऊ आता. बाप्पी खूप बाय बाय करते सगळ्यांना. तर सगळेजण चालले बाबा, पिऊ पण करते बाय सर्वांना आता.
बघा बाय करते.
आता चालले ते सगळेजण. आता आम्ही पण आता इथून आता घरी निघालोत आता आम्ही पण. तर बघा आता आम्ही सगळेजण घरी आलोत. आई पप्पा आणि तनिषा भाऊ ते पण सगळेजण गेले आता ट्रेनने, पण ते दिव्याला उतरणार ते सगळेजण आता. आणि आई मग परत कल्याणवरून मग गावी जाणार आहेत उद्या ते आपण. आता आम्ही पण सगळेजण घरी आलोत आता. तर तुम्ही आता आपण भेटूत आता नेक्स्ट एका ब्लॉगमध्ये आता. चला.